अभिनेता सैफ अली खान हल्ला प्रकरणासंदर्भात ताजी बातमी समोर येते, तीच म्हणजे आरोपीला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. अभिनेता सैफ अली खानवरील हल्ला प्रकरणी ही महत्त्वाची बातमी समोर येते. आरोपीला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. खरं तर पोलिसांकडून चौदा दिवसांची पोलीस कोठडी मागण्यात येत होती, मात्र पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या पाच दिवसामध्ये आरोपी संदर्भातली माहिती पोलिसांना शोधून काढायची आहे. त्याशिवाय जे हत्यार त्याने वापरलं होतं, जे हेक्साब्लेड त्याने, अ, वार करण्यासाठी वापरलं होतं, ते हत्यार देखील त्यांना शोधून काढायचं आहे. या आरोपीला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अनिल सावरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अनिल, आरोपीला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. खरं तर चौदा दिवसांची पोलीस कोठडी मागण्यात आली होती.
खरं तर आपण पाहायचं झालं तर प्रज्ञा, आरोपीने जे आपले पोलीस आहेत, पोलिसांनी कोर्टाला विनंती केली होती की आम्हाला आरोपीची सखोल चौकशी करण्यासाठी चौदा दिवसांची कोठडी मिळाली. मात्र कोर्टाने पाच दिवसाची पोलीस कोठडी दिल्यानंतर आता पोलिसांनी जे प्रश्न कोर्टासमोर ठेवले होते ते म्हणजे की आरोपी बांगलादेशवरून भारतामध्ये कशा प्रकारे घुसला, घुसखोरी कशा प्रकारे केले, तो राहायला भारतात आल्यानंतर त्याने अगोदर कुठे त्याचा ठिय्या मांडला, कुठे राहिला, तिकडनं जी चौकशी करत ती फार मुंबईपर्यंत आपल्याला मुंबई पोलिसांनी ती करायची.
जी
खरं तर प्रज्ञा, जो त्याने चाकू वापरलेला होता आरोपीने, तो चाकू आणला कुठून, तो धारदार शस्त्राचा चाकू होता. नेमकं त्याच्या पाठीवर जी बॅग होती, नेमकं त्या बॅगेमध्ये काय काय होतं?
जी धन्यवाद अनिल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.